गावात राहणं सोप्पं आहे का? किंवा गावानं मला काय दिलंय? असे व्हिडिओज पाहिले की गावात राहण्याची इच्छा ही मनात बळावत असते आणि कुठेतरी मनाला वाटू लागतं की खरं समाधान, खरा आनंद हा गावात राहण्यातच आहे. हे खरंसुद्धा असेल, पण असा विचार करताना लगेच दुसऱ्या क्षणी वेगळा विचार मनात डोकावतो. आपल्याला तर शहरात राहण्याची सवय, शहरातल्या चकमकीची सवय, आपल्याला हे झेपावेल का? हाकेच्या अंतरावर असणाऱ्या सोयीसुविधा, मुलांचं शिक्षण, आपली नोकरी, कामधंदा, आपल्याला गावात राहणं जमेल काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज महाराष्ट्रात गावात चालणारा तंटा कुठला सांगते. गाव लांबून पाहिलं की ते नितळ, शांत आणि आपुलकीचं वाटतं, पण प्रत्यक्ष गावात राहून काही करायचं ठरवलं की लगेच लक्षात येतं, गाव ही केवळ भौगोलिक जागा नाही, ती वादांची, अहंकाराची आणि दहशतीची एक व्यवस्थित चालणारी व्यवस्था आहे. महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये विकासापेक्षा वादच जास्त आढळतात. गावात सर्वात जास्त कटुवाद हे भावकीतच आढळतात. जमीन वाटप, वारसा, शेतीची उत्पन्न वाटणी किंवा पूर्वजांनी केलेल्या अन्यायाच्या आठवणी, या सगळ्यांवर भावंड, चुलत भाऊ, काका, पुतणे एकमेकांचे कट्टर शत्रू बनतात. इथं वाद व्यक्तीशी नसतो, तो पिढ्यानपिढ्यांचा वारसा असतो. एकदा मनात राग भरला की समेट म्हणजे अपमान आणि माफी म्हणजे कमजोरी असं मानलं जातं. परिणामी न्यायालय, पोलीस, राजकारण सगळं भावकीच्या सुळाचं साधन बनतं. यातून जी कटुता निर्माण होते ती सगळ्या येणाऱ्या पिढ्या ही नासवत असते. म्हणून गावात राहणं खरंच सोपं आहे का? आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.